मित्रांनो, आज बरड येथे झालेल्या आदत महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बावऱ्या आणि मेजर या जोडीनं 5व्या क्रमांकाचं बक्षीस पटकावलंय. चला तर मग आपण त्यांच्या मालकांबरोबर चर्चा करूया. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. हनुगाडी.
हनु गाडगे. आपल्या बावऱ्या आज बावऱ्या 5 नंबरच्या गुलालाचा मानकरी ठरलाय, काय सांगाल?
हा, नाही काय नाही, अति अति आनंद.
आजचं जे आदत महाराष्ट्र केसरी हे जे बराडचं मैदान झालं, मैदानाबद्दल काय सांगाल?
अति सुंदर झालं.
बर, आज पैऱ्याचं मेजर बरोबरचं नियोजन कसं काय ठरलेलं आहे?
आमचे घरचीच गाडी.
घरचीच गाडी का मेजर?
घरची, हा.
बर, ड्रायव्हर कोण बसलेलं गाडीला?
Sonu driver Ramuswadi. Sonu driver Ramuswadi.
दादा, गाडीला आज ड्रायव्हर कोण बसलेलं?
Sonu driver Ramuswadi.
बर, आज जी गाडी पळाली त्याचं वैशिष्ट्य सांगा ना तुमच्या शब्दात.
हा? चांगली अति सुंदर पळाली.
तुमच्या मनाप्रमाणे गाडी उतरली ना?
आधी
बावऱ्या रोज तुम्ही आता दावणीला बघताय, बावऱ्या दावणीला कसा असतो आणि आज मैदानात कसा होता?
मैदानात खूप राडा.
खूप रागीट आहे. बर, बावऱ्याचं नियोजन तुम्ही कसं लावता रोजचं?
काय असा प्रत्येक त्याला खपरी पेन, मकाचा भरडा, उडीद, परत ती ह्याची डाळ, ती आपली चिनीची डाळ कसली
रतीब वगैरे कसा असतो? बर, आणि बावऱ्याचं प्रॅक्टिस कसं घेता तुम्ही?
आपली रोज पोहणी बिवणी त्यांना. हा, कॅनेल जवळ.
पोहणी, चालायला वगैरे, आणि फेरे वगैरे किती दिवसात काढता?
हा, रोज फेर वगैरे नाही काय मैदानात
नाही का? बर, आज मैदानात बावऱ्या पळालाय, त्यानंतर पुढच्या मैदानापर्यंत त्याला किती दिवसाचा गॅप देता?
तरी 10-11 दिवसाचा गॅप.
10 दिवसाचा गॅप असतो.
हा,
चाहत्यांना तुमचा बावऱ्या परत पुढच्या कुठल्या मैदानात पळताना दिसेल?
22 तारखेला दिसेल.
22 तारखेला कुठल्या?
करंजी पण.
करंजे पुलच्या. चालेल दादा. दादा नमस्कार, काय सांगाल, आज तुमच्या मेजरनं बावऱ्या बरोबर पळून 5व्या नंबरचा गुलाल घेतलाय,
नमस्कार. अतिशय आनंद वाटला.
किती महिन्याचा आहे हे?
हे 13 13.5 महिन्याचा वाटतो.
13.5 महिन्याचा. ह्याचा हा कितवा गुलाल आहे?
पहिलंच गुलाल आहे, पहिलंच मैदान आहे.
पहिलाच गुलाल. आणि मैदान पहिल्याच मैदानामध्ये मित्रांनो हा 5व्या नंबरच्या गुलालाचा मानकरी ठरलाय. दादा तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
बाई, हे आपलं घरचंच आहे का विकत घेतलंय?
नाही, विकत घेतलेलं आहे.
विकत घेतलंय. कुठून घेतलं?
हे गाडी आलती आमच्या इथं, त्या गाडीत घेतलंय.
बर बर बर. कितीला झालेली खरेदी?
हे जी खरेदी त्यावेळची 45,000 रुपये.
45,000ला. मग 45,000चं मोल झालंय का वाटतंय?
हा, झाले झाले.
झालंय. मेजरचं घरचं रोजचं नियोजन रतीब कसा कसा असतोय?
अरे ते काय आपलं उडीद डाळ, खपरी पेंड, मका भुसा हेच असतं.
बर, आणि त्याचं फेऱ्याचं किंवा प्रॅक्टिसचं कसं नियोजन चालतंय?
प्रॅक्टिस 20-25 दिवसात करतो आम्ही त्याचं.
फेऱ्याचं का? आणि रोज चालायचं वगैरे प्रॅक्टिस?
नाही काय तसलं नाही, प्रॅक्टिस नाही तसलं काय याला.
बर, आजच्या या गुलालाचं श्रेय कुणाला द्याल तुम्ही?
आजच्या ह्या गोलाचं शेअर सगळ्या मित्र परिवारांना.
बर, आणि आता कसं आहे की तुम्हाला शर्यतीला बैल घेऊन यायचा म्हणलं की बऱ्याच सहकाऱ्यांची गरज लागते, काय सांगाल सहकाऱ्यांबद्दल?
हो, सहकार्य माझे घरचे सगळं सहकार्य येतं.
बर
माझा ग्रुपच आहे, पक्षा ग्रुप करंजे पूल माझा ग्रुप आहे आणि माझ्या ग्रुपमध्ये सगळीच माझी घरची पोरं येतं.
बर बर.
आता तुमचं हे मेजरचं पहिलंच मैदान, पहिल्या मैदानात गुलालाचा मानकरी ठरलाय. आता ह्याच्यानंतर आपल्याला कोणत्या मैदानामध्ये मेजर दिसू शकतोय?
आता 22 तारखेच्याच मैदानात.
22 तारखेच्या मैदानामध्ये. बर, मेजर कडून भविष्यात तुमच्या काय अपेक्षा आहेत?
भविष्यात काय अपेक्षा आहे, हिंद केसरी हो, महाराष्ट्र केसरी हो.
बर, पण असं एखादं मैदान जे तुमच्या मनात आहे की त्या हे मैदान मेजरनं गाजवावंच?
पुसेगावचं मैदान.
पुसेगावचं मैदान, सेवागिरींचा गुलाल मिळालाच पाहिजे.
हा.
बर, आता प्रत्येक गाडा मालकाच्या मनात एक पैरा असतो की भविष्यात माझा बैल मला अमुक अमुक बैलाबरोबर एकदा तरी पळवायचा आहे. तुमच्या मनात कुठला आहे?
काबाली.
कबाली.
मुरुमकरांचा काबाली.
त्याचं कारण काय?
काबाली पळतोय तेवढ्या मापात आता.
बर, आपला मेजर कुठल्या खांद्यानं बोलतोय?
दुई खांदी पळतो.
दुई खांदी बोलतोय. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.